अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातल्या कोतुळ गावातल्या दुर्गम आणि आदिवासी भागातल्या शेतकरी रामचंद्र भोजने यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित राहण्यासाठी विशेष निमंत्रण मिळालं आहे. रामचंद्र भोजने यांनी राष्ट्रीय बायोगॅस योजनेचा लाभ घेऊन बायोगॅस प्रकल्प आपल्या घरी कार्यान्वित केला. सदर परिसरातील शेतकऱ्यांसाठी तो मार्गदर्शक आणि दिशादर्शक ठरत आहे.
माझ्या कामाची दखल घेऊन राष्ट्रपती भवन दिल्ली यांनी मला कार्यक्रमात 26 जानेवारी आमंत्रित केलं. मी केलेल्या जनजागृतीमुळं गावात बहुतेक शेतकऱ्यांनी बायोगॅस केली. राष्ट्रपती भवन यांच्याकडून निमंत्रण पत्रिका आल्यामुळे माझ्या कुटुंबाला भरपूर आनंद झाला. बायोगॅस योजना सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.